हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. कशा आहात सर्व? मस्त ना? तर मस्त असायला पाहिजे. माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये गोड ताईंचे व मैत्रिणींचे मनापासून ताईंना खूप स्वागत आहे. वार आहे गुरुवार, तर गुरुवारचं हे रुटीन आहे संध्याकाळचं. तर तुम्हाला दाखवलं बघू शकता, हे त्यांनी दुपारी पूजेचं सामान आणलेलं आहे, तेल आणलेलं आहे देवासाठी आणि हे धूप, जर धूप संपले होते, दोन तीनच होते, तर त्यांनी आणलेलं. आणि ही केशरची अगरबत्ती आहे, चंदन केशरची, खूप छान अशी अगरबत्ती आहे. आणि हा कपडा आणलेला लाल, तर लाल कपडा कशाला, तर हा कोहळा आणलेला बघा, गेल्या वेळेस दाखवलं तुम्हाला मी, खराब झाला होता हा कोहळा आणलेला. तर हा आता पूजा वगैरे करून बांधायचा आहे व कपड्यामध्ये घ घरामध्ये बांधायचा आहे कोपऱ्यात एका साईडला, तर त्यासाठी आणलेला आहे. तर आता वाजले बघा किती, साडेपाच वाज पावणे सहाला पाच कमी आहे. तर इथं माझा चाय झाला आहे, भात घातला, डाळ शिजत घातली आणि तयारी वगैरे करत आहे. आता झाडू वगैरे मारून झालेलं आहे, तर भांडे वगैरे तर नंतर घासणार आहे. तरी बघू शकता आता मी ना पूजा वगैरे मांडून घेतलेली आहे, पूर्ण पूजा वगैरे मांडली, तयारी वगैरे केलेली आहे आणि धूप दीप आणि अगरबत्ती वगैरे सर्व लावून घेतलं आहे, पाया वगैरे पडले. आता फक्त मला पूजेला बसायचं आहे, पोथी वगैरे वाचायची आहे. साईबाबांचा आजचा पहिला गुरुवार आहे, श्रावण महिन्यातला नऊ गुरुवार करते मी. तर माझं तिसरं वर्ष आहे आणि हा पहिला गुरुवार आहे आजचा. तर हे श्री सरस्वती स्तोत्र वाचते आणि श्री सुक्तम हे गुरुवार शुक्रवार वाचते, रोज वाचले तरी अजून चांगलं. गुरुचरित्र अध्याय चौदा, गुरुचरित्र अध्याय अठरावा आणि श्री स्वामी स्वामी चरित्र सारामृतमधली सेवा आहे, काय एकशे आठ स्वामींचं जप आहे किंवा तारक मंत्र सेवा आहे, असे एक दोन ते करते. आणि तारक मंत्राचं हे ब मी तीर्थही बनवते. आणि हे बघू शकता पाऊस नव्हता आज, तर छान अशी रांगोळी पण काढली पूजा वगैरे मांडल्यावरती. आणि दारामध्ये सुद्धा कापूर लावले, भीमसेन कापूर एक आणि एक आपला साधा कापूर एक. तर इथं आता बघू शकता कोहळ्याची पण पूजा केली, ते आल्यावरती बांधतीन. तर हळदी कुंकू लावले सगळ्या बो साईडला आणि अकरा लवंगा ठेवल्या फुलवाल्या, तांदूळ अगरबत्ती वगैरे दाखवली, पाया वगैरे पडले. तर इथं मी पूजा वगैरे बसते बघा. आता सात वाजलेले आहे, एवढं करता करता सव्वा पाचला किचनमध्ये गेले होते, सव्वा पाचला म्हणजे चा चालू झाली ती सुरुवात सगळी करायला. तर इथं बघू शकता सात वाजले, सात वाजता मी आता पूजेला बसलेले आहे, पोथी वगैरे वाचायला, अध्याय वाचायला. तर मला बरोबर आठ वाजले, तुम्हाला टाईम पण दाखवला आहे बघा, हे बघू शकताय. आरती वगैरे झाली, आठ वाजले. तिथून पुढं आता दीदीचा फोन येऊन गेला एक वेळेस, दीदीसोबत बोलले.
नंतर थोडा वेळ बसले, नंतर मग मी आतमध्ये गेले, म्हणजे सव्वा आठ वाजले मला. तर तिच्यासोबत पण जास्त नाही बोलले, पाच दहा मिनटं. आणि मग सव्वा आठ वाजले, सव्वा आठला आतमध्ये गेले. पहिले भांडे घासले, कारण की भांडे प असले का मग स्वयंपाक करायला हे होतं, आपल्याला चिडचिड होते किंवा कोणते भांडे वगैरे नाही भेटले वेळेवर तर मग ते घासून घ्यावं लागतात. त्यापेक्षा पहिले मी ना भांडे घासून घेतले आणि लगेच डाळीचं साहित्य काढलेलं आहे, लसूण, कढीपत्ता वगैरे, कारण की टॅमॅटो आणि मिरची फोडणी शिजवतानाच टाकलेली, भात केला होता आणि गुरुवारचं खूपच गडबड होती. आणि इथं बघू शकता आता मी रवा काढत आहे, गोडमध्ये रवा करायचा आहे आणि इथं डाळीला फोडणी वगैरे करून घेत आहे. आणि भाजी पण सांगते, आजचा मेनू सांगते. आज गुरुवार होता तर आज तुरीच्या डाळीचं वरण भात आणि घेवड्याची भाजी होती आणि वांग बटाट्याची भाजी. कारण त्यांनी आणलेले वांगे, वांग्याचं कालवण करण्यासाठी आणि भाजी दुसरी कुठली कर म्हणले होते, पण मला वाटलं वांग्याची भाजी करायची म्हणून मी डाळ शिजायला घातली होती. पण त्यांनी डाळ शिजायला घालायच्या अगोदरच वांगे आणले होते. सॉरी, डाळ शिजल्याच्या नंतर ते आले होते वांगे वगैरे घेऊन, कारण मी हे सगळं सव्वा पाच साडेपाचला केलं होतं आणि ते सहा वाजता आले होते वांगे वगैरे घेऊन. त्याच्यामुळं मग मी म्हटलं तर डाळ तर शिजवली आहे, म्हणले ठीक आहे भाजी करता येईल. पण त्यांनी घेवड्याची पण भाजी आणली, कारण की ना गुरुचरित्र अठरावा जो अध्याय आहे त्याच्यामध्ये घेवड्याची माहिती थोडीफार सांगितलेली आहे. घेवड्याचं म्हणजे घेवड्याचं पण हे केलेलं आहे की घेवड्याची भाजी खाल्ली वगैरे किंवा घेवड्याचं झाड होतं, तर मला अजून ते व्यवस्थित समजलेलं नाही, कारण की आत्ता नवीन नवीन वाचायला लागलेले आहे आणि त्या पटकन अजून शब्द पण लक्षात आलेले नाही आहे. तर मी आता ना त्यांना विचारणार आहे, ह्यांना सर्व माहिती असतं तर त्यांना विचारणार आहे काय कसं घेवड्याच्या भाजीचं अठरावा अध्यायामध्ये असं का त्याचं वर्णन केलेलं आहे घेवड्याच्या भाजीचं झा किंवा झाडाचं. तर मी त्यांना विचारणार आणि मग तुम्हाला नक्कीच मी पुढच्या व्हिडिओमध्ये सांगेन, किंवा कोणाला माहिती पाहिजे असेल तर मला विचार विचारलं तर थोडीफार जर जी माहिती आहे ती मी देऊ शकते. म्हणजे तेच त्यांना विचारून, मला पण एवढी काय माहिती नाही. आता मी पोथी वाचली अठरावा अध्याय, तर तेव्हा ते घेवड्याचं वर्णन झालं, तर त्याच्यामध्येच घेवड्याचे झाड किंवा जे घेवड्याच्या शेंगा, त्यावेळेस मग मी तुम्हाला सांगत आहे आणि त्यांना माहीत आहे. आणि अठरावा अध्याय वाचता वेळेस पण ते होते, घरामध्ये आले होते ते, त्यावेळेस मला असं वाटतं त्यांनी ऐकलं असावं, तेव्हा ते घेऊन आले. मला अजून माहीत नाही, कारण त्यांना विचारलंच नाही, लक्षातच राहिलं नाही त्यांना विचारायचं. आणि ठीक आहे, तर इथं बघू शकता साडी वगैरे घातली होती, तर अगोदरचं म्हणजे ब्लाऊज वगैरे शिवलेलं आहे, तर इथंच मी शिवलं होतं. आमच्या इथं गल्लीमध्ये एक आहे, ते म्हणजे होते आता नाही, तर त्यांनी शिवलं होतं. तर ब्लाऊज तेवढं व्यवस्थित शिवलेलं नव्हतं, पाठून ते ब्लाऊज वर जात होतं, त्याच्यामुळे मी घालत नाही मग साड्या, ब्लाऊज व्यवस्थित शिवलेलं नाही ना, त्याच्यामुळे मी साड्या घालत नाही. तरी पण मग आता ब्लाऊजच नाही म्हणलं, मग साड्या कुठल्या घालायच्या? आणि जिथं तिथं मला कोण म्हणजे ब्लाऊज शिवणारच शिवणारच व्यवस्थित भेटत नाही. साड्या एवढ्या आहेत, अर्ध्या साड्या तर मी भांडेवालीला दिल्या, त्याचे पैसे घेतले. म्हणजे भांडेवर किती घेणार ना आपण, भांडेनंतर वापरत पण नाही. तर तिने मला पैसेसुद्धा दिलेले आहेत खूप वर्षापूर्वी, म्हणजे झालं असेल चार पाच वर्ष. तर ते चांगलं चांगलं एवढ्या साड्या दिल्या त्या ब्लाउजामुळं की तिने मला पैसेसुद्धा दिलेले आहेत. भांडे वगैरे नाही घेतले मी. तर मग आता आता पण साड्या तसंच झाले, ब्लाऊजही येत नाही किंवा व्यवस्थित बसत नाही किंवा पाठून असे वर जातात किंवा म्हणजे छान वाटत नाही घातल्यावर, त्याच्यामुळे मी साड्या घालत नाही. आणि तरी मी आता बघा, मला असं वाटतं ना दोन तीन वर्षापूर्वी चार ब्लाऊजं शिवले, चार किंवा पाच, लाल कलरचा, क्रीम कलरचा, ब्लॅक कलरचा आणि एक गोल्डन कलरचा शिवला. असे चार पाच असे ब्लाऊजं शिवले एकाच म्हणजे भाभीकडनं. तर ती ब्लाऊज एकही व्यवस्थित आला नाही, तो ब्लाऊज मी एकदाही घातला नाही, असेच मी देऊन टाकले. आत्ता सध्या दिले भरपूर, दोन चार पाच वर्ष ठेवले ते ब्लाऊज, म्हणजे शिवल्यापासून घातलेच नाही, कारण ते ब्लाऊज व्यवस्थित शिवलेच नाही. आणि तिला देऊन फायदा काय, तिने जे खराबच केले ब्लाऊज, त्याच्यामुळं असं. नंतर टेलर आहे जो एक, त्याच्याकडे पण दिलं तर त्याने पण ब्लाऊज व्यवस्थित शिवलं नाही. तो चांगलं शिवतो, पैसेही खूप घेतो. चांगलं जर ब्लाऊज शिवलं असेल, म्हणजे मी शिवते तसं असे साडीचं साडीवरचं, तर साडे मला असं वाटतं साडेचारशे रुपये तो ब्लाऊजचे घेतो, चारशे साडेचारशे अस्तर वगैरे लावून. आणि तरी पण तो त्यानेही म्हणजे फिनिशिंग करत नाही ब्लाऊजची. तर मग आता काय करायचं, तरी पण त्याच्याकडनं मी प्रिन्स प्रिन्स कटमध्ये येतात ना, त्या त्याचे मी तीन ब्लाऊजं शिवले, एक ब्लॅक कलरचा आणि दोन आता लक्षात नाही, कधी दिसल्यावर तुम्हाला सांगा, आता माझ्या लक्षात नाही कारण की दोन वर्ष आले त्याला पण. तर ते सुद्धा पूर्ण त्याने ब्लाऊज खराब केले. आणि हजार रुपये त्याला मी शिलाई दिली होती, हजार ते नऊशे रुपये तीन का चार ब्लाउजाची मी त्याला शिलाई दिली होती ताईंनो. असे ब्लाऊज खराब केले, मग ब्लाऊज शिवायलाही मन होत नाही, त्यापेक्षा ते साडी न घातलेल्या बऱ्या. असं असतं ना, व्यवस्थित आपल्याला जर टेलर भेटला ब्लाऊज शिवणारा तर ठीक आहे, नाही तर मग पैसे वेस्ट. आणि आपण साडी तर घालतो आपण कुठल्याही ब्लाऊजवर, पण ते एक ब्लाऊज पण मला असं भेटेना झालं. ब्लॅक शिवलं होतं, म्हणलं कोणत्याही साडीवरती मॅच होईल, पण ते ब्लॅक ब्लाऊजसुद्धा पूर्ण त्याने खराब केलं. एक दोन वेळेस तुम्ही व्हिडिओत बघितलं असेल, पण पूर्ण त्याचं प्रिन्स कट शिवला होता ना, प्रिन्सेस कट काय बोलतात ते, पण एकदम खराब केलं. वेस्ट पै सर्व पैसे वेस्ट, कपडा वेस्ट, साडीमधले सुद्धा खराब आणि ते सुद्धा खराब. तर ठीक आहे, आता मी बघन दुसरा कोणता टेलर किंवा एक परफेक्ट परफेक्ट माप द्या किंवा अंगावचं द्या, ब्लाऊज व्यवस्थित होतच नाही. एखाद्या वेळेसच तो जो टेलर आहे तो शिवतो, त्यांनी आता चार पाच वर्षापूर्वी खूप छान असं ब्लाऊज शिवलं होतं एक, मी तुम्हाला दाखवून, पण ते ब्लाऊज अजूनपर्यंत छान बसतंय मला, व्यवस्थित आहे. पण त्याच ब्लाऊजच्या मापाने मी त्याला ब्लाऊज शिवायला सांगितलेले, अजिबात नाही त्याने व्यवस्थित शिवलं. एक ब्लाऊज दिलं होतं पहिलं साडीवरचं, तर त्यांनी शिवले, थोडं शिवलं व्यवस्थित, पण एवढं नाही. आणि मग ते व्यवस्थित नाही शिवलं म्हणून मी काय केलं, अंगावरचं माप दिलं, पण तरी पण त्याने मग पूर्णच खराब करून टाकलं, असं होतं.
तर ठीक आहे, खूप बोललो आता. तर हे बघू शकता, मग घातली तरी साडी म्हणलं तर काय करावं, नवीन साडी ही एकदा पण नाही घातली ताईनं. एकदा म्हणजे पाच ते दहा मिनटं काहीतरी फंक्शन वगैरे होता त्यावेळेसच घातलेली. मला असं वाटतं अर्धा तास घातली असेल साडी. तर त्याच्या मम्मीनेच घेतलेली आहे ही साडी, पण त्याच्यानंतर मी घातली नाही. ब्लाऊजचा असा प्रॉब्लेम, ब्लाऊज इथं शिवलेलं तर त्याच्यामुळं मग घातली नाही. आणि दुसरी पण याच्यातली साडी आहे ती पण मम्मीने मम्मीनेच घेतलेली आहे. जास्त करून साड्या ना मम्मीच घेत असते, घेत नाही जास्त करून.
तर ताईंनो, सहसा साड्या मी.
मी घेतलं तर ड्रेसच घेते, मग साड्या मम्मी वगैरे घेत असते रक्षाबंधनला किंवा भाऊबीजला.